नमस्कार, मी वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून लोणार सरोवर, बुलढाणा, महाराष्ट्र या सरोवराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. लोणारचे सरोवर महाराष्ट्र राज्यामधील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे एक सरोवर आहे. याची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली. लोणार हे बेसाल्ट खडकातील एकमेव मोठे आघाती विवर आहे. याचे पाणी अल्कधर्मी आहे. लोणार सरोवराच्या जतनासाठी व संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. या परिसरात अंदाजे 1200 वर्षापूर्वीची मंदिरे आहेत. त्यातील 15 मंदिरे विवरातच आहेत. सरोवराची निर्मिती 52,000 ±6,000 वर्षापूर्वी झाली असे मानले जाते. पण 2010 साली प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधात सरोवराचे वय 5,70,000 ±47,000 वर्ष इतके वर्तवण्यात आले आहे. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट्स जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील Geological Society of India, Physical Research Laboratory यासारख्या संस्थांनी या सरोवरावर बरेच संशोधन केले आहे. या ठिकाणी कसे पोचाल? विमानाने. विमानाने औरंगाबाद येथील विमानतळ 140 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेने. सर्वात जवळचे रेल्वे स्थानक परतूर आणि जालना आहे. रस्त्याने. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस स्टेशनमधून विविध नियमित राज्य परिवहन बस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लोणार सरोवराचा परिचय. लोणार सरोवर, ज्याला लोणार विवर म्हणूनही ओळखले जाते, हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात असलेले एक उल्लेखनीय नैसर्गिक आश्चर्य आहे. अंदाजे 50,000 वर्षांपूर्वी उल्कापिंडाच्या आघाताने तयार झालेले हे 1.8 किलोमीटर रुंद आणि 150 मीटर खोल गोलाकार विवर आता पावसाच्या पाण्याने भरलेले आहे, ज्यामुळे एक चित्तथरारक तलाव तयार झाला आहे. लोणार वन्यजीव अभयारण्यात वसलेले सरोवर आहे. सरोवराचे भूवैज्ञानिक, पर्यावरणीय आणि ऐतिहासिक महत्त्व जगभरातील शास्त्रज्ञ, संशोधक आणि पर्यटकांना आकर्षित करते. लोणार सरोवर विहंगावलोकन.
हिरव्यागार वनस्पतींनी वेढलेले खोल हिरवे रंग असलेले लोणार सरोवर एक मंत्रमुग्ध करणारे निसर्गचित्र देते. हे केवळ नैसर्गिक सौंदर्याचे ठिकाण नाही तर वैज्ञानिक संशोधन, पुरातत्त्वीय शोध आणि सांस्कृतिक शोधाचे केंद्र देखील आहे, ज्यामुळे आपल्या ग्रहाच्या इतिहासातील चमत्कार आणि विविधतेचा अनुभव घेऊ इच्छिणाऱ्या अभ्यागतांसाठी ते एक मनोरंजक आणि मोहक गंतव्यस्थान बनते. लोणार सरोवराचे पाणी गुलाबी का आहे? हॅलोआर्चिया नावाच्या जीवाणूंच्या अस्तित्वामुळे लोणार सरोवराचे पाणी गुलाबी आहे. हॅलोआर्चिया हे हॅलोफिलिक आर्चिया आहेत, याचा अर्थ ते उच्च क्षारयुक्त वातावरणात वाढू शकतात. लोणार सरोवराचे पाणी खूप खारट आहे, समुद्राच्या पाण्याच्या 10 पट जास्त खारटपणा आहे. ही उच्च क्षारता हे या वस्तुस्थितीमुळे आहे की हे तलाव उल्कापिंडाच्या आघाताने तयार झाले होते, ज्यामुळे खडक विरघळले आणि क्षार पाण्यात सोडले गेले. हॅलोआर्चिया बीटा-कॅरोटीन नावाचे रंगद्रव्य तयार करते, ज्यामुळे पाण्याला गुलाबी रंग येतो. गाजर आणि इतर केशरी रंगाच्या भाज्यांमध्येही बीटा-कॅरोटीन आढळते. लोणार सरोवराच्या पाण्यात बीटा-कॅरोटीनचे प्रमाण वर्षाच्या वेळेनुसार आणि सरोवराला मिळणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या प्रमाणानुसार बदलू शकते. उन्हाळ्यात जेव्हा तलाव अधिक उबदार असतो आणि अधिक सूर्यप्रकाश प्राप्त करतो, तेव्हा पाणी सामान्यतः उजळ गुलाबी रंगाचे असते. हिवाळ्यात जेव्हा तलाव थंड असतो आणि कमी सूर्यप्रकाश मिळतो, तेव्हा पाणी सामान्यतः गडद गुलाबी रंगाचे असते. लोणार सरोवराचा गुलाबी रंग ही एक नैसर्गिक घटना आहे आणि ती मानवांना किंवा इतर प्राण्यांना हानिकारक नाही. तलाव हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे आणि अनेक लोक तलावाचा अनोखी गुलाबी रंग पाहण्यासाठी भेट देतात. लोणार सरोवराचे पाणी गुलाबी का आहे याची काही इतर संभाव्य कारणे येथे आहेत. ड्युनालिला सलायना नावाच्या शैवालाची उपस्थिती. ड्युनालिला सलायना ही एक हिरवी शैवाल आहे जी बीटा-कॅरोटीन नावाचे लाल रंगद्रव्य तयार करू शकते. हे रंगद्रव्य पाण्याला गुलाबी किंवा लालसर रंग देऊ शकते. क्लोरोफ्लेक्सस ॲरॅन्टियस नावाच्या जीवाणूची उपस्थिती. क्लोरोफ्लेक्सस ॲरिटियाकस हा प्रकाशसंश्लेषक जीवाणू आहे जो बॅक्टेरियोक्लोरोफिल नावाचा गुलाबी रंगद्रव्य तयार करू शकतो. हे रंगद्रव्य पाण्याला गुलाबी किंवा लालसर रंग देखील देऊ शकते.
पाण्याची क्षारता, एकपेशीय वनस्पती आणि जीवाणूंची उपस्थिती आणि सरोवराला मिळणारा सूर्यप्रकाश यासारख्या घटकांच्या संयोजनाची उपस्थिती. लोणार सरोवराचे पाणी गुलाबी का होते याचं नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. तथापि हे स्पष्ट आहे की गुलाबी रंग काही विशिष्ट सूक्ष्मजीवांच्या उपस्थितीमुळे आहे, जे तलावाच्या उच्च क्षारतेच्या वातावरणात वाढतात. तर ही आहेत गुलाबी पाणी होण्याची कारणे. लोणार सरोवराची भूवैज्ञानिक निर्मिती. लोणार सरोवराची भूवैज्ञानिक निर्मिती ही एक आकर्षक घटना आहे, जी अंदाजे 50,000 वर्षांपूर्वी हिंसक उल्कापाताच्या प्रभावाने सुरू झाली. असे मानले जाते की सुमारे 1.8 किलोमीटर व्यासाचा एक उल्का अत्यंत उच्च वेगाने पृथ्वीच्या पृष्ठभागावर आदळला. परिणामामुळे एक भव्य विवर तयार झाला, ज्याला आता लोणार विवर म्हणून ओळखले जाते, ज्याचा व्यास सुमारे 1.8 किलोमीटर आणि खोली 150 मीटर आहे. हा प्रभाव इतका शक्तिशाली होता की त्याने अंतर्निहित बेसॉल्ट खडकाच्या थराचे उत्खनन केले आणि अंतर्निहित गाळाच्या खडकाची निर्मिती उघडकीस आणली. कालांतराने हे खड्डे हळूहळू पावसाच्या पाण्याने भरले आणि आज आपण पाहत असलेले विलक्षण लोणार सरोवर तयार झाले. लोणार सरोवराचे भूगर्भीय महत्त्व जगातील काही मान्यताप्राप्त प्रभाव विवरांपैकी एक म्हणून त्याच्या स्थितीत आहे, ज्यामुळे शास्त्रज्ञ आणि संशोधकांना इम्पॅक्ट क्रेटरिंग प्रक्रिया, भूवैज्ञानिक वैशिष्ट्ये आणि परिणामी पर्यावरणीय बदलांचा अभ्यास करण्याची अनोखी अशी संधी मिळते. लोणार सरोवराचा आकार आणि खोली. लोणार सरोवराचा व्यास अंदाजे 1.8 किलोमीटर आहे. सुमारे 5.6 किलोमीटर परिघासह हा तलाव गोलाकार आहे. त्याची सरासरी खोली सुमारे 150 मीटर आहे. तलावाचा सर्वात खोल भाग 200 मीटर खोलीपर्यंत पोहोचतो. लोणार सरोवराचे क्षेत्र हे अंदाजे 1.7 चौरस किलोमीटर आहे. सरोवराच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ पाऊस आणि बाष्पीभवनाच्या पातळीनुसार बदलू शकते. लोणार सरोवरातील पाण्याचे प्रमाण अंदाजे 0.6 घन किलोमीटर इतके आहे. लोणार सरोवराचा आकार आणि खोली हे भारतातील महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि खोल नैसर्गिक तलावांपैकी एक बनते. तलावाची खोली आणि अद्वितीय भूवैज्ञानिक वैशिष्ट्ये त्यांच्या मंत्रमुग्ध आणि रहस्यमय सौंदर्यात योगदान देतात.
लोणार सरोवराचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व. लोणार सरोवराला मोठे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे, जे भूतकाळात रस घेणाऱ्यांसाठी ते एक मनोरंजक ठिकाण बनलेले आहे. तलावाच्या सभोवतालचा प्रदेश प्राचीन मंदिरे, गुहा आणि अवशेषांनी सुशोभित आहे, जे क्षेत्राच्या समृद्ध इतिहासाबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान करतात. यातील काही रचना चाल्कोलिथिक कालखंडातील आहेत, तर काही मध्ययुगीन काळातील आहेत. लोणार सरोवराच्या इम्पॅक्ट क्रेटरने पुरातत्वशास्त्रज्ञांचेही लक्ष वेधून घेतले आहे, जे प्राचीन लँडस्केप आणि पर्यावरणीय बदल समजून घेण्यासाठी त्यांच्या अद्वितीय अशा भूवैज्ञानिक वैशिष्ट्यांचा अभ्यास करतात. याशिवाय विविध हिंदू धर्मग्रंथ आणि पौराणिक कथांमध्ये या तलावाचा उल्लेख आढळतो, ज्यामुळे त्याचे सांस्कृतिक महत्त्व आणखी वाढते. यात्रेकरू आणि भाविक आशीर्वाद घेण्यासाठी आणि धार्मिक समारंभात भाग घेण्यासाठी जवळच्या मंदिरांना भेट देतात. लोणार सरोवराचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व षडयंत्र आणि आकर्षणाचा अतिरिक्त स्तर जोडते, ज्यामुळे ते केवळ एक भूवैज्ञानिक चमत्कारच नाही, तर सांस्कृतिक वारसा आणि अन्वेषणाचे ठिकाण देखील बनते. लोणार सरोवरातील वनस्पती आणि प्राणी. लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात एक खारट स्वरूपात असणारा तलाव आहे. बेसाल्टिक खडकात आढळणारे हे जगातील एकमेव खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. सुमारे 52,000 वर्षांपूर्वी उल्कापिंडाच्या आघाताने हे तलाव तयार झाल्याचे मानले जाते. लोणार सरोवरातील वनस्पती आणि प्राणी वैविध्यपूर्ण आणि अद्वितीय आहेत. या सरोवरात पक्ष्यांच्या 160 प्रजाती, सरपटणाऱ्या प्राण्यांच्या 46 प्रजाती आणि सस्तन प्राण्यांच्या एकूण 12 प्रजाती आहेत. सरोवरात आढळणाऱ्या सर्वात सामान्य पक्ष्यांमध्ये काळे पंख असलेले स्टिल्ट, ब्राह्मणी बदके, grebes, shelducks, फावडे teals, herons, red wattled, lapwings, rollers, बाया विंकर, parakeets, hoopoe, lark, tailorbirds, magpies, robins आणि गिरते. सरोवरात आढळणाऱ्या सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मॉनिटर सरडे, साप आणि कासवांचा समावेश आहे. सरोवरात आढळणाऱ्या सस्तन प्राण्यांमध्ये आळशी अस्वल, नीलगाय, लांडगे, चितळ आणि भुंकणारे हरीण यांचा समावेश होतो. तलावाच्या सभोवतालची वनस्पती देखील वैविध्यपूर्ण आहेत. विवरांचा उतार, साग, साल, बाभूळ, अर्जुन, तेंदू, जामून आणि अशा अनेक इतर झाडांनी व्यापलेला आहे. या परिसरात अनेक औषधी आणि सुगंधी वनस्पतीही आढळतात. लोणार सरोवरातील अद्वितीय वनस्पती आणि प्राणी हे एक मौल्यवान नैसर्गिक संसाधन बनवतात. सरोवर हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे आणि वनस्पती आणि प्राण्यांच्या अनेक प्रजातींसाठी हे एक महत्त्वाचे निवासस्थान आहे. लोणार सरोवराच्या परिसंस्थेत आढळणारे काही विशिष्ट वनस्पती आणि प्राणी येथे आहेत. वनस्पती, झाडे: बाभूळ निलोटिका बाभूळ, फिकस ग्लोमेराटा उंबरा, टर्मिनलिया अर्जुन अर्जुन, तेंदू सिझिजियम जिरे, जामून फिकस बेंगालेन्सिस वड, डोलिचंद्रोन फाल्काटा मेशिंग, झुडपे लॅटाना कॅमारा, झिझिफस मॉरिटियाना बेर, कॅरिसा स्पिनरम करंडा. औषधी वनस्पती इंडिगोफेरा टिक्टोरिया नीला, सोलॅनम झॅन्थोकार्पम कणेर, ल्युकास एक्स्पेरा बावल. जलीय वनस्पती स्पिरुलिना प्लॅटेन्सिस, अँथ्रोस्पिरा प्लॅटेन्सिस, ड्युनालिएला सॅलिना इत्यादी जलीय वनस्पती. प्राणी, पक्षी काळ्या पंखाचा स्टिल्ट, ब्राह्मणी बदक, ग्रेब शेल्डक, फावडे, टील, बगळा, लाल wattled, lapwing, roller, बाया विणकर, पॅराकीट, hoopoe, lark, tailorbird, magpie, robin, swallow. सरपटणारे प्राणी सरडे, साप आणि कासव. सस्तन प्राणी आळशी अस्वल, नीलगाय, लांडगा, चितळ, भुंकणारे हरीण. लोणार सरोवराची परिसंस्था ही एक मौल्यवान नैसर्गिक संसाधन आहे, जी विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांचे घर आहे. सरोवर हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे आणि वनस्पती आणि प्राण्यांच्या अनेक प्रजातींसाठी हे एक महत्त्वाचे निवासस्थान आहे. लोणार सरोवराच्या परिसंस्थेचे संरक्षण करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते भावी पिढ्यांसाठी सतत भरभराट होऊ शकेल. लोणार सरोवराचा स्थानिक समुदायावर होणारा परिणाम. लोणार सरोवराचा आसपासच्या परिसरात राहणाऱ्या स्थानिक समुदायावर लक्षणीय प्रभाव पडतो. हा तलाव शेतीच्या कामासाठी एक महत्त्वाचा जलस्रोत म्हणून काम करतो. आजूबाजूच्या शेतजमिनींना सिंचनासाठी पाणी पुरवतो. तलावाच्या सभोवतालची सुपीक माती पाण्याने वाहून नेलेल्या गाळामुळे समृद्ध कृषी पद्धतींना आधार देते आणि स्थानिक शेतकऱ्यांचे जीवनमान टिकवून ठेवते.
मासेमारीच्या क्रियाकलापांना समर्थन देण्यासाठी जवळपासच्या समुदायासाठी उत्पन्न आणि पोषणाचा स्रोत प्रदान करण्यात देखील तलावाची भूमिका आहे. या व्यतिरिक्त लोणार सरोवर हे पर्यटकांचे आकर्षक बनले आहे, जे दूरवरून पर्यटकांना आकर्षित करते. पर्यटकांच्या या ओघाने हॉटेल्स, रिसॉर्ट्स, स्मरणिका दुकाने आणि स्थानिक हस्तकला यासारख्या पूरक व्यवसायांची वाढ झाली आहे. स्थानिकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळालेली आहे. तलावाने केवळ आर्थिक लाभच दिला नाही, तर समुदायाच्या सांस्कृतिक फॅब्रिकवरही प्रभाव टाकला आहे. स्थानिक परंपरा, सण आणि लोककथा या सरोवराच्या इतिहासात आणि पौराणिक कथांमध्ये गुंफलेल्या असतात. त्यामुळे परिसराचे सांस्कृतिक महत्त्व वाढते. एकंदरीत स्थानिक समुदायावर लोणार सरोवराचा प्रभाव बहुआयामी आहे, ज्यामुळे त्यांची उपजीविका, अर्थव्यवस्था आणि सांस्कृतिक वारसा प्रभावित होतो. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.